नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कोल्हापुरातील महाद्वार रोड हा महत्त्वाची व्यापारपेठ असलेला रस्ता आहे. हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांच्या प्रयत्नातून जिल्हा वार्षिक दोन हजार चोवीस पंचवीस योजनेतून हा रस्ता पेव्हर पद्धतीने डांबरीकरण करण्यासाठी मंजूर झाला आहे. एक कोटी पंचवीस लाख रुपयाचा या रस्त्याचं आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी गुजरी येथे व्यापारी ShivSena पक्षाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढून उद्घाटन केलं. यावेळी शहरातील अनेक रस्ते हे पुढच्या तीन महिन्यांमध्ये सुस्थितीमध्ये आणण्याचा माझा प्रयत्न असेल असं प्रतिपादन आमदार राजेश क्षीरसागर यांनी यावेळी केलं.
दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस अशी दोन वर्ष सलग झालेल्या अतिवृष्टीमुळं कोल्हापुरातील शहरातील रस्ते याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं शासनानं गेल्या काही दिवसापूर्वी शंभर कोटी रुपये रस्त्याला दिलेले आहेत. जिल्हा नियोजनच्या निधीमधून आज या रस्त्यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपये मंजूर करत असताना या ठिकाणी शहराचा हा प्रमुख रस्ता हा पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर शहरातले अनेक रस्ते या पुढच्या तीन महिन्यामध्ये सुस्थितीत आणण्याचा माझा प्रयत्न आहे. धन्यवाद.
छत्रपतींचा अवमान करणारा तसेच इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर याला kolhapur पोलिसांनी अटक केली होती. गेल्या अनेक दिवसांपासून त्याला कळंबा कारागृहात ठेवण्यात आलं होतं. आज अखेर प्रशांत कोरटकर याची कळंबा कारागृहातून जामिनावर सुटका झाली आहे. नऊ तारखेला झालेल्या जामीन अर्जाच्या सुनावणीमध्ये प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर करण्यात आला होता, पण कागदपत्राची पूर्तता न झाल्यामुळे कोरटकरला नऊ आणि दहा तारखेची रात्र कळंबा जेलमध्ये काढावी लागली. अखेर त्याला आज दुपारच्या सुमारास मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये कारागृहाच्या बाहेर काढण्यात आला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात देखील बिंदू चौकात असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सकाळपासून बिंदू चौकामध्ये नागरिकांनी गर्दी केलेली पाहायला मिळाली. या दरम्यान खासदार शाहू महाराज छत्रपती, जुना राजवाड्याचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्यासह विविध पक्षांचे संस्थांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिकांनी महात्मा फुले यांच्या प्रतिमाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. kolhapur जिल्ह्यात सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये विद्यार्थ्यांची नावे दाखल करून प्रत्यक्ष शिक्षण खाजगी आणि नियमबाह्य अकॅडमीमध्ये दिले जाते असा गंभीर आरोप स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आलाय. यावेळी शिक्षण विभागाच्या संमतीनं हा प्रकार सुरू असून या विरोधात तीव्र शब्दात निषेध नोंदवत चौकशी आणि कारवाईची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे. ज्योतिबाच्या नावानं चांगभलाचा गजर करत गुलाल खोबऱ्याची उधळण करत शेकडो सासनकाठ्या आज पंचगंगा घाटावर उपस्थित झाल्या.
श्री ज्योतिबाकडे जाण्यापूर्वी भाविक पूर्वीपासून चालत आलेल्या प्रथेप्रमाणे महाराष्ट्र राज्यासह कर्नाटक राज्यातून आलेले अनेक भाविक पंचगंगा नदीच्या घाटावरती मानाच्या सासनकाठ्या घेऊन येतात. त्या ठिकाणी सासनकाठ्या नाचवून पहाटे ज्योतिबाच्या दिशेने रवाना होतात. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात भाविक पंचगंगा घाटावरती आले असून या घाटावर सासनकाठ्या नाचवण्यात भाविक दंग झाले आहेत. या आलेल्या भाविकांसाठी मोफत अन्नछत्र सुविधा दिली जाते. तसंच प्रशासनाकडून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त, आरोग्य सेवा, बस सेवा, आंघोळीची सुविधा इत्यादी सेवा देण्यात येतात. शेवगाव तालुक्यातील घोटणमध्ये मल्लिकार्जुन यात्रा उत्सव दहा आणि अकरा एप्रिल रोजी पार पडत आहे. इथं दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. यात्रेचं मुख्य पंच म्हणजे घोटण इथल्या मल्लिकार्जुन मंदिराला दर्शनासाठी येणे, प्रार्थना करणे आणि नवसपूर्ती करणे. यावेळी यात्रेच्या दरम्यान विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. पुण्यातल्या फुलेवाड्यात महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त मिसळ वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मिसळ खाण्याचा आस्वाद घेतला. गुरुवारी मुलगा जय पवार याचा साखरपुडा पार पडल्यानंतर लगेचच शुक्रवारी सकाळी उपमुख्यमंत्री पवार हे कामावर रुजू झाले. सध्या अजित पवारांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एस टी कर्मचाऱ्यांना केवळ छप्पन टक्के इतकाच पगार देण्यात आलाय. यावर आता उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. महिलांना तिकिटात पन्नास टक्के सवलत तसंच दिव्यांगांना, ज्येष्ठांना आणि विद्यार्थ्यांनाही देण्यात येत असलेल्या सवलतीचा परिणाम उत्पन्नावर होतो असं अजित पवार यांनी म्हटलं आहे.
अरे बाबा, एस टीला मागे पण करोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस त्यांचे प्रवासी येत नव्हते तेव्हा दर महिन्याला साधारण अडीचशे ते तीनशे कोटी रुपये आम्ही सरकारमधनं बजेटमधनं द्यायचो आणि ते चालवत होतो. आता आपण पन्नास टक्के महिलांना तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे. बाकीच्या पण दिव्यांगांना, ज्येष्ठांना, विद्यार्थ्यांना अशा काही काही आपण सवलती देतो. अनेक घटकांना त्याच्यामध्ये सवलती देतो आणि त्याच्यामध्ये ह्याचा काही परिणाम त्याच्यात होत असेल पण सवलती देत असेल तर आम्ही त्याची रक्कम आहे ती बजेटमध्ये तरतूद करून त्यांना देत असतो. आता त्या खात्याचे मंत्री हे प्रताप सरनाईक आमचे सहकारी आहेत, ते आता सी एम डी झालेले म्हणजे चेअरमन पण झालेले आहेत आणि त्याच्यामुळे मध्ये त्यांनी कॅबिनेटला पण सांगितलं, मला अर्थसंकल्पात पण सांगितलं, आम्ही काही टार्गेट मोठ्या प्रमाणावर ई व्हेकल बसेस आणि काही सी एन जी बसेस घेण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तशा प्रकारे झाल्यानंतर थोडं एक आहे, देशात किंवा जगात पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट कुठेही फायद्यात नसते, अशी माझी माहिती आहे. चुकीची असेल तर मी माघार घेईन, पण माझी माहिती आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गुरुवारी सांगोला दौऱ्यावर होते. सांगोला येथील कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी ShivSena नेते शहाजी बापू पाटील यांचं कौतुक केलं. त्यांनी आपल्या भाषणात ShivSena ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरही निशाणा साधला. चेहरा भोळा आणि भानगडी सोळा असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही नेते बघा, आमचं सगळं भोळा बाबडं आहे, आमचा बापू पण एकदम कधी तो मनामध्ये ठेवत नाही, त्याच्याबरोबर खरं म्हणजे इथं सुरेश आहे, आपला दिलीप आबा आहेत, दीपक आबा गाडीमध्ये एकत्र बसले. बापूला माहित आहे की यो माणूस जर सहकार्य केला असता तर बापू निवडून आला असता, पण पण एका गाडीत बसले ते. एवढा मोठ्या मनाचा आहे. आणि म्हणून आमची सगळी माणसं सरळ साधी आहेत, पण काही छक्के पंजे नाही. पण कला साधी असतात, साधी बिधी असतात, इनोसंट असतात, पण चेहरा भोळा आणि भानगडी सोळा असे लोकही असतात. आणि त्यामुळे आपण चेहऱ्यावर जाऊ नका. मी पण चेहऱ्यावर जाऊन फसलो इतके वर्ष.
गद्दर दोनच्या दीड वर्षानंतर सनी देओल दहा एप्रिल रोजी जाट हा ऍक्शन थ्रिलर चित्रपट घेऊन थिएटरमध्ये दाखल झाला. या चित्रपटाला प्रेक्षकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळतो आहे. जाटनं रिलीजच्या पहिल्या दिवशी नऊ पूर्णांक पन्नास कोटी कमावले आहेत. सनी देओलच्या कारकिर्दीतील जाट हा दुसरा सर्वात मोठा ओपनर चित्रपट ठरला आहे. सनीचा सर्वाधिक ओपनिंग करणारा चित्रपट गद्दर दोन आहे, ज्याने पहिल्या दिवशी चाळीस पूर्णांक दहा कोटी रुपये कमावले आहेत. आता जाट हा नऊ पूर्णांक पन्नास कोटी रुपयाच्या कलेक्शनसह अभिनेत्याचा दुसरा सर्वाधिक ओपनिंग चित्रपट बनला आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.